देशाच्या सीमांवर दिवस रात्र सज्ज राहून आपला जीव धोक्यात घालणाऱ्या शूर जवानांना एक अनोखी राखी भेट देण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक एक राखी जवानो के नाम रक्षारथ घेऊन शिर्डी ते श्रीनगरकडे प्रस्थान केले गेल्या पाच वर्षांपासून सलगपणे राबवला जाणारा हा उपक्रम यंदा सुद्धा मोठा उत्साह साजरा होतोय रक्षारथ येवला शहरात दाखल झाल्यानंतर येवले वासियांनी शेकडो राख्या दिल्या रस्त्यानं प्रत्येक ठिकाणावरनं राख्या गोळा करून थेट सीमा रेषेवरती तैनात असलेल्या भारतीय जवानांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहे नमस्कार सतीश अशोक निकम मान युवाने कोपरगावचे युवा नेते मान्य विवेक भया बिपीला कोल्ल्यांच्या संकल्पने संकल्पनेतून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम गेल्या पाच वर्षापासून पासून कोपरगाव तालुक्यात राबवत असून त्या स त्या, त्यामार्फत जमा झालेल्या रा, राख राख्या या दरवर्षी आपण भारतातील विविध मिलिटरी बेस कॅम्पवर जवानांसाठी पाठवत असतो यावर्षी जम्मू शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी आपण कोपरगाव तालुक्यातील व भारतातील सर्व जिल्ह्यातील भगिनींनी पाठवलेल्या राख्या आपण जवानासाठी पाठवण्यासाठी शिर्डी ते श्रीनगर जात आहोत नमस्कार माझं नाव विशाल किशन गोर्डे वा प्रतिष्ठानचे संस्थापकाध्यक्ष मान्य श्रीवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून आज आम्ही जम्मू शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी राख्या घेऊन जात आहोत त्या राख्या नेण्याचा उद्दिष्ट असा आहे की आपल्या देशाच्या प्रति सैनिक आपला सीमेवर खूप देशासाठी झगडतो आहे आणि पुलवामासारख्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जो ऑपरेशन सिंधू सारखा एक उपक्रम राबवला किंवा समोरच्या दुश्मन देशाला जो धडा शिकवला त्या धर्तीवर आपल्या संजीवनी प्रतिष्ठानचे सर्व सेवक जाऊन तिथल्या जवानांना राखी बांधण्याचा उपक्रम हा संजीवनी संजीवनीवा प्रतिष्ठानतर्फे करणार आहोत